नमस्कार भावांनो बहिणींनो, झाली का तुमची चहा पाणी? आमची काय अजून झाली नाही. आता हरसू झोपेले. आज रविवारी म्हणलं सकाळचा नाश्ता बनवत. आज आलूची भाजी आणि पुऱ्या बनवणार आहे मी. आता बनवते पुऱ्याने बनवते. आलूची भाजी बनवली म्या, पण तुम्हाला दाखवली नाही मी आलूची भाजी बनवली म्हणून. आता पुऱ्या बनवायला लागले भावांनो बहिणींनो मी. असा पण पाऊस यायच्याच कामी म्हणलं आज हरसू घरी आहे, त्याला आवडते आलू आलूची भाजी आणि पुऱ्या आवडतात त्याला, म्हणून बनवायला लागले मी. आता सुरुवातच करणार आहे मी पुऱ्या हे बनवायला. आता आधी चहा करून पिते मी आणि मग पुऱ्या बनवते. हरसू काय उठेल नाही आज रविवार आहे तर. याच्या पप्पाचा झालाय नाश्ता, ते लवकर आले ते कामावून, मग ते नाश्ता गिष्टा केलाय ना आराम करायला लागले. त्याला भेडवत आता कटाळा आला यायचा. आता किती पैसे मागतो भैया? देते ना. ऐ हा पाय किती पैसे पैसे करत राहतोय. हा
दे ना मग, दहा रुपये मागायला.
देते ना मग. हरसू दूध पण आणायचंय.
तू आणली ना.
काऊन ये ना दूध घेऊन. नाही नाहीच राहतय. तुझ्या पप्पाचा चष्मा नको लावू रे. त्याचा चष्मा कशाला लावायचा घडी घडी? झाली भावांना बहिणींना आपली पहिली पुरी तयार. तुम्हाला सांगितलं नाही का हरसू घरी येत आज नाश्ता बनवायला लागली मी त्याला. रविवारीच त्याला नाश्ता आरामान भेटतोय, नाही तर मग सकाळी सात वाजताच जावं लागतोय. त्याला आलूची भाजी आणि पुऱ्या लय आवडतात. म्हणलं चला आज घरी येत हरसूला बनवू द्या आता पुऱ्या. लय तेल गरम झालं तर बंद केलं तर म्या. जळत्यात मग लाल लाल लय होत्यात तर ते उमटल्यावर कडू कडू लागत्यात लय लाल झाले तर. जास्त काय बनवायचे नाही दोघा मायल्याकडे. याच्या पप्पाचा नाश्ता होईल. आता हरसूचा माच आहे. उठलाय आता मग आपला हरसू झोपातून. रविवारी लय लेट उठतोय ते, त्याचीच वाट पाहू लागली मी कधी उठतोय म्हणून. नाश्ता पाणी झाला मग खरकटे वरबटे भांडे गिंडे सगळं होते, नाही तर मग लांबतेत काम. आणि रे रविवारी महिने काम लांबतेत.
तरी मग आंघोळ गिंघोळ मी लवकर आवरत असते. मग चहा चहा राहिले आज, म्हणलं आज हरसू घरी येतं त्याच्यासोबतच चहा प्यायची. आता हे पुऱ्या लाटून घेते, दोनच उंडे राहिलेत आता. गॅस कमी केलाय जळू नाही म्हणून पुऱ्या पलटून घेते आता. ही पण तयार झाली आता भावांना बहिणींना ही पुरी आता थोडी राहिली, कमीच बनवायच्या होत्या. जास्त तेलकट पण खाऊ वाटत नाही दोन टाइम. सकाळचा नाश्ता गिष्टा करून दुपारच्याला करीन काही मग असलं त्याच्या मनात नाही तर रविवारी एवढा काय स्वयंपाक बनवत नसते. लागली आता आपली पुरी तयार व्हायला. आमचा हरसू काय दुधाची चहा घेत नाही, काळा चहा घेतोय. तर आता त्याला ठेवावं लागन काळा चहा, त्याची चाळणी तपेली सगळं अलग ठेवावं लागते, नाही तर तो घेत नाही दुधाची चहा. सगळे दुधाचे भांडे अलग ठेवावं लागते, वास येतोय त्या दुधाच्या भांड्याचा, त्याच्यामुळं मग चाळणी गिळणी सगळं अलगच राहतं त्याचं. आलूची भाजी बनवेली पुरी सोबत. झाले भावांना बहिणींना लाटायच्या आपल्या पुऱ्या, थोड्याच बनवायच्या होत्या, पण आज काय गोल पुऱ्या बनवायच्या नव्हत्या, मला समोसा आणि पुऱ्या बनवायच्या होत्या आज कापून. समोशाचाच आकार झाला आपल्या पुऱ्याचा. या भावांना बहिणींना नाश्ता करायला सकाळचा. आणि तिखट पुऱ्या काय आमच्या हरसूला आवडत नाही.
त्यानं खाल्ल्या तर मग तो आलूची भाजी पुऱ्या खात असतोय, त्याला आवडत्यात. तर आज स्पेशल माझ्या हरसूसाठी नाश्ता बनवलाय म्या. सुट्टी आहे तर त्याला लय आवडतोय आलूची भाजी आणि पुऱ्याचा नाश्ता. भजेच बनवायचे होते मला, पण पालक संपेल. पालक असला तर मस्त लागते भजे, पालक भजे. म्हणलं जाऊ द्या. आणि असा पावसामुळं काय दारावर काही भाजीपाला काही येईना त्याच्या. उघडा. भावांनो बहिणींनो, तुमचा झाला का सकाळचा नाश्ता पाणी? आमचा काय अजून झाला नाही. आता हरसुसान मग आता त्यो आता उठल्यामुळं लेटच झाला आज रविवार असल्यामुळं. आणि एरी पण त्यो काय मधात चहा घ्या घेत नाही, तसाच जातोय ते शाळेत. सात वाजता जावं लागतंय त्याला. तर रविवारी घरी असला तर मग चहा पितोय ते पण काळी चहा पितोय, दुधाची चहा तर चालतच नाही त्याला. काय मजा येते का त्याला काळी चहा, दुधाची चहा नाहीच म्हणतोय तो. ते पण आज काय ट्युशनला गेला नाही तो, त्याला कटाळा आलता नाही तर आता त्याला नाश्ता भेटला नसता. रविवारचं लवकरच जावं लागतंय त्याला ट्युशनला. आज त्याला कटाळा आला तो ट्युशनला नाही गेला भावांनो बहिणींनो. आज कटाळाच केला त्यानं जायचा. आज जायचंच नाही म्हणे मम्मी मला ट्युशनला. म्या म्हणलं जाऊ द्या, कटाळा आला असेल तर म्या काय त्याला लय बळजबरी नाही केली ट्युशनला जाय म्हणून. असे त्याचे पप्पा घरी नाही राहू देत, पण आज राहू दिले म्या त्याला घरी. ट्युशन शाळा बुडवायला नाही म्हणते त्याचे पप्पा. एवढ्या माग माग ह्या भरतीत म्हणे तर काय घरी राहायचे, अभ्यास बुडतोय म्हणून. म्हणलं चला आज लेकराचं मन नाही तर राहू द्या घरी.
झाल्या पुऱ्या तळणं भावांनो बहिणींनो. आता चहा घ्या ठेवा लागन. आता आज मला काय चहा झाला नाही. आता हरसून मी सोबतच करीन आता चहा पाणी. झाल्या भावांनो बहिणींनो आपल्या पुऱ्या तयार. आता भेटते तुम्हाला उद्याच्या एवढ्यामध्ये. बाय भावांनो बहिणींनो.